नमस्कार, बघा आपल्याला आज भजे करायचे, गोल गोल भजे करायचे. त्यासाठी मी एक वाटीवर बेसन पीठ घेतलेलं आहे आणि असे भजे बनवायचे आपल्याला वडापावच्या गाडीवर जे भजे असतात ना गोल गोल असे खमंग, मग असे भजे आपल्याला तयार करायचे. तर त्याच्यासाठी आपण आता त्याच्यामध्ये कांदा घालणार आहोत. हा मी एक बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, तो कांदा टाकणार आहोत. मिरचीचे तुकडे तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. एकदम खमंग भजे लागतात बघा. आणि हा ओवा टाकणं गरजेचं आहे बघा, कारण का त्याच्यामुळे एकदम खमंग भजे होतात. ओवा घालायला विसरायचं नाही. हे बघा आता ओवा टाकून झाला आहे आपला. चवीनुसार आपण मीठ टाकणार आहोत याच्यामध्ये. तर बघा याच्यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे थोडासा, कारण का खायचा सोडा घातला ना तर थोडे एकदम असे हलके सालके आपले भजे होतात. आणि थोडी कोथिंबीर टाकायची, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर नाही टाकली तरी पण चालती कोथिंबीर. आता आपल्याला याला कालवून घ्यायचं आहे. आता कालवायला आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आणि मी हातानेच कालवते. हाताने कालवलं ना म्हणजे छान कालवलं जातं बघा. असे एकदम आपल्याला गोल गोल मस्त भजे काढायचे एकदम छान. हे पहा, जास्त घट्ट पण नाही करायचं, पातळ पण नाही, अशा साईजचं पीठ करायचं आपल्याला बघा. हे बघा आता मी आडवा कांदा चिरलाय, तुम्हाला वाटलं असतं तुम्ही उभा पण टाकू शकता, पण कांद्याचं प्रमाण थोडंसं कमी टाकायचं याच्यामध्ये, कारण का आपण जे बाहेर भजे खातो त्याच्यामध्ये जास्त कांदा नसतो तो. असे गोल गोल भजे असतात बघा, असे खमंग लागतात मस्त. याला हळद बिळद नाही वापरायची, कारण का ह्या भाज्याला मी हळद नाही टाकत. हे बघा असं कालून झालंय. आपण आता कढई ठेवून घेऊया आणि तेल घालूया. आता ही कढई मी का घेतलेली, कारण का ही छोटी कढई आहे आणि खोलगट आहे. खोलगट कढईमध्ये तेल कमी लागतं आपल्याला टाकायला, त्याच्यामुळे मी खोलगट कढई ठेवलेली आहे. तेल घालून घेऊ आपण. जास्त पसरट कढई असली ना मग त्याच्यामध्ये तेल पण आपल्याला जास्त ओतावं लागतं. तेल तापलं आहे का बघूया आपण आता, थोडंसं सोडून बघूया याच्यामध्ये. अजून तेल नाही तापलं आपलं एवढं. तेल तापलेलं आहे आपलं मस्त. आता आपल्याला याच्यामध्ये भजे सोडून घ्यायचे. हे पहा असे मस्त गोल गोल भजे सोडून घ्यायचे.
तेल तापून घेतलं ना नंतर छोटा गॅस करायचा थोडासा. आता याला आपल्याला मस्त हलवायचे, असे मस्त हलवून घ्यायचे बघा, एकदम असे हलके आणि एकदम भारी भजे निघतात, एकदम छान असे, नाही का. इतकं वजन त्यांना वजनच नसतं अजिबात, आणि तेलकट तर थोडे पण निघत नाही बघा, एकदम मस्त लागतात खायला. बघू शकता तुम्ही, एकदम हलके फुलके होतात बघा हे भजे. अगदी गाडीवर पण अशी चव लागते भज्यांची, कारण का आम्ही नेहमी करत असतो. आता त्याच्यामुळं मला आता कढी पण करायची आहे, ताकाची कढी केली ना तर कढी बरोबर छान लागतात बघा हे भजे. आता चांगली झालेली इथं आपण काढून घेऊया. हे पहा, असं एकदम मस्त घाणा पण आपण सोडून घेऊ. हे बघा, असं कढईमध्ये खाली चिकटत पण नाही, लगेच वर येतात बघा असे छान. तर आपले आता सोडून झालेले इथं. तर असे मस्त हलवायचे ह्यांना. पाहू शकता तुम्ही किती छान असे भजे निघलेले इथं. आणि तेल बघा, अजिबात सुद्धा तेल लागत नाही त्याला, थोडं सुद्धा तेल लागत नाही, एवढे मस्त आणि खमंग भजे होतात बघा. खायला तर तुम्हाला गाडीवर सुद्धा चव नाही भेटणार अशी भजी होतात. फक्त या पद्धतीने करा तुम्ही, जास्त आदब पण नाही त्याला, एकदम सोप्यात सोपे, खायला टेस्ट आहे. बाहेर खाण्यापेक्षा आपण असेच भजे खाल्लेले चांगले नाही का. तर बघा आता तयार झालेले आहेत, आपल्याला काढून घ्यायचे तर यांना.
बघा असे किती छान भजे निघले ते, एकदम मस्त झाले का नाही गाडीवरचे भजे छान. बाहेर पैसे देऊन खाण्यापेक्षा घरचं थोड्यामध्ये किती का पण भजे होतात आणि एकदम मस्त. बघा आवडले असेल तर सांगा. मी तुम्हाला एक फोडून दाखवते, आवडले असतात तर नक्की सांगा. हे बघा असे एकदम जाळीदार आणि एकदम मस्त असे गरम गरम भजे पाहू शकता तुम्ही. हे पहा एकदम असे खुसखुशीत आणि खमंग झाले बघा. आवडले असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पण सांगा कशी झाली भजी ते. धन्यवाद.